आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
मनुस्मृती मुर्दाबाद, मनुस्मृती मुर्दाबाद. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी राज्याभिषेक नाकारला, त्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927ला रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती ग्रंथाचे दहन करून भारतातल्या महिलांना, बहुजन समाजाला व छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमानाचा बदला घेतला. त्या अनुषंगाने आज आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे व येणाऱ्या काळामधली मनुस्मृती म्हणजे EVM machine आहे. त्या EVM मशीनचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, त्वरित येणाऱ्या काळामध्ये हे EVM machine बंद झालं पाहिजे, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळातील सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही व आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही व मनुस्मृतीचे आम्ही दहन केलेले आहे. जय भीम, जय संविधान.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.